ए, तू सांगलीत का राहतेस? बाहेर इतक्या साऱ्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटी आहेतच की.
सांगली सांगली म्हणजे काय नुसतं वास्तव्याचं ठिकाण नाहीये. सांगली म्हणजे जीव की प्राण आहे. आधी काय काय आहे ते सांगते, मग काय काय होणार आहे तेही सांगते. माझी सांगली नाट्य पंढरी आहे, तर आमचं मिरज आरोग्य पंढरी. तुझ्यासारखं आम्हाला मास्क लावून गावभर फिरायला नाही लागत, कारण आमच्या सांगलीची हवा शुद्ध आहे. कृषी आणि औद्योगिक व्यापारासाठीच सगळ्यात मोठं केंद्र आपल्या सांगलीत आहे. साखर, हळद, बेदाणा याची सगळ्यात मोठी बाजारपेठ कुठं, तर आपल्या सांगलीत आहे. Engineering, medical, I T, coaching या सगळ्याचं शिक्षण घ्यायला भारतभरातून लोक सांगलीत येतात. विविध ब्रँड्स जसे की मॅकडॉनल्ड, स्टारबक्स यांना सुद्धा सांगलीचं महत्व पटायला लागलंय. I T park, मोठमोठे बिझनेसेस त्यांचे प्रोजेक्ट आपल्या सांगलीत घेऊन येत आहेत लवकरच. कनेक्टिव्हिटी बेटर होणार आहे. पुणे, बेंगलोर सारख्या ठिकाणांना तुम्ही अवघ्या काही तासात पोहोचू शकणार आहात. कसं असतं ना, आपण ऑपॉर्च्युनिटीजच्या शोधात आपलं गाव सोडतो, पण माझं तसं नाहीये. मी माझी प्रगती होत असताना या शहराची सुद्धा प्रगती अनुभवतीये. माझी सांगली चांगली आहे आणि अजून चांगली होणार आहे. त्यामुळं रिअल इस्टेटमध्ये वगैरे कुठे इन्व्हेस्ट करणार असशील तर आत्ताच करून घे. पुढं दरबीर वाढणार, मग मी काही म्हणायला लाजणार नाही. आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे.